मित्रांनो, आजचा विषय सुरू करण्यापूर्वी आपण जरा इतिहासात डोकावून पाहूयात. घटना पहिली. वर्ष होते 1982. दिवस होता 13 जानेवारी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बॅरिस्टर AR. Antule यांनी राजीनामा दिला. कारण होतं भ्रष्टाचाराचा आरोप. ट्रस्ट फंडसाठी पैसे उकळल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला. मुंबई उच्च न्यायालयाने तो मान्य केल्यानंतर बॅरिस्टर अंतुले यांनी राजीनामा दिला. घटना दुसरी. वर्ष होते 1986. दिवस होता 6 मार्च. या दिवशी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अवघ्या 5 महिन्यात राजीनामा द्यावा लागला. आपल्या मुलीच्या वैद्यकीय परीक्षेत 2 मार्क्स वाढविण्यासाठी त्यांनी मदत केली असा आरोप त्यांच्यावर झाला होता. घटना तिसरी. 2008. दिवस होता 3 नोव्हेंबर. मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. कारण होतं मुंबईत ताज हॉटेलवर झालेला दहशतवादी हल्ला. खरं तर या कारणामागेही एक कारण होतं असं सांगितलं जातं. मुंबईवर हल्ला झाल्यानंतर चित्रपट दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांना या घटनेवर चित्रपट बनवायचा होता. त्यासाठी त्यांनी कलाकार म्हणून रितेश देशमुख यांची निवड केली होती असं सांगितलं गेलं. हा हल्ला झाल्यानंतर या हॉटेलची पाहणी करायला रामगोपाल वर्मा, रितेश देशमुख आणि स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख गेले होते असा आरोप त्यावेळी झाला. हे प्रकरण एवढं वाढलं की विलासरावांना थेट राजीनामा द्यावा लागला. घटना चौथी. याच हल्ल्याच्या घटनेच्या वेळी उपमुख्यमंत्री होते RR Patil उर्फ आबा. एकदा या घटनेबाबत बोलताना त्यांची बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती है हा डायलॉग मारला होता. याच डायलॉगवरून विरोधकांनी रान पेटवलं आणि आबांनाही राजीनामा द्यावा लागला होता. या घटना एवढ्यावरच थांबत नाहीत. अशोक चव्हाण, मनोहर जोशी, एकनाथ खडसे, अजित पवार एवढंच कशाला, अगदी अलीकडची घटना पाहायची झाल्यास धनंजय मुंडे या सर्व नेत्यांना आपल्या मंत्रिपदाचे राजीनामे द्यावे लागले होते. काहींचे आरोप गंभीर होते म्हणून तर काहींनी नैतिकतेची जबाबदारी स्वीकारली म्हणून राजीनामे दिले. आता तुम्ही म्हणाल हा इतिहास आम्हाला का सांगताय, तर याचं उत्तर आहे मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावर होत असलेला त्यांच्याच कारखान्यातील बोगस कर्ज प्रकरणाचा आरोप. तर चला मंडळी, आजचा विषय सुरू करूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. आरोप प्रत्यारोप महाराष्ट्राला नवीन नाहीत. अगदी राज्य पातळीवरचे नेते असो नाहीतर गाव पुढारी असो, आरोप प्रत्यारोपांशिवाय राजकारणच पूर्ण होत नाही. त्यातल्या त्यात एखाद्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तर मग सांगायलाच नको. कधी विरोधक तर कधी पक्षातीलच अंतर्गत शत्रू नको नको करून सोडतात. राजीनामा घेत नाही तोपर्यंत वातावरण शांत होत नाही. महाराष्ट्राच्या इतिहासातही असे कित्येक उदाहरणं सापडतात. म्हणूनच हा विषय सुरू करण्यापूर्वीच आम्ही तुम्हालाही काही उदाहरणे दिली. आता तुम्हाला आजचा विषय काय आहे याचा थोडाफार अंदाज आलाच असेल, हो ना? तर आजचा विषय आहे आशिया खंडातील पहिल्या सहकारी साखर कारखान्यातील भ्रष्टाचाराच्या आरोपाचा.
विशेष म्हणजे महायुतीतील नेत्यावर आरोप होण्याची ही गेली 3-4 महिन्यातली तिसरी वेळ आहे. यापूर्वी धनंजय मुंडे यांच्यानंतर माणिकराव कोकाटे व आता थेट मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावर आरोप होताना दिसत आहेत. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर लोणी पोलीस ठाण्यात न्यायालयाच्या आदेशानंतर गुन्हा दाखल झाला. खरं तर मंत्री विखे हे सहकारातील बडे नेते. नुकतीच प्रवरानगरच्या विखे पाटील कारखान्याची निवडणूक त्यांनी बिनविरोध करून दाखवली. मात्र त्यानंतर हा गुन्हा दाखल झाला आणि चर्चा सुरू झाली. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर विखे पाटलांपेक्षा मोठ्या राजकारण्यांवर यापूर्वी आरोप झाले. अगदी महाराष्ट्राच्या 3-4 मुख्यमंत्र्यांनाही राजीनामा द्यावा लागल्याचा इतिहास आहे. मात्र तो काळ वेगळा होता. त्यावेळी विरोधक तेवढे सक्षम व गंभीर होते. आता परिस्थिती बदलली आहे. सत्ताधाऱ्यांवर कितीही आरोप झाले तरी विरोधक तेवढ्या त्वेषाने लढताना दिसत नाहीत. अलीकडच्या काळात धनंजय मुंडेंचा राजीनाम्याचा विषय घेतला तर सत्ताधारी भाजपच्याच आमदार सुरेश धस यांनी हा विषय तडीस नेला होता. त्यामुळे या घटनेचे गांभीर्य वाढले होते. शिवाय मुंडे यांच्या जवळच्या वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर मुंडेंना पाठीशी घालणारे राज्यातील नेतेही काहीसे बाजूला झाले. त्यामुळे मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. आमदार सुरेश धस यांनी हा विषय अजूनही लावून धरलेला आहे, हे विशेष. आता विखे यांच्यावरील आरोपाचा विचार केला तर विखेंवर ज्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला ते प्रकरण 2004 ते 2007 या काळातील आहे. म्हणजेच हे प्रकरण जुने आहे. त्या कालावधीत शेतकऱ्यांच्या नावाने 8 कोटी 86 लाखांचे कर्ज काढून ते नंतर कर्जमाफीत बसविण्यात आले, असा आरोप विखेंचे चुलत बंधू BK Vikhe यांनी केलाय. हे प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले आणि मंत्री विखे यांच्यासह तब्बल 54 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या प्रकरणात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके या तीनच नेत्यांनी मंत्री विखे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. या सर्वांवर मंत्री विखे यांनी पत्रकार परिषद घेऊन तोफ डागली. माझे नाव घेतल्याशिवाय विरोधकांना प्रसिद्धी मिळत नाही. मी सलग 8 वेळा निवडून आल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली, असं म्हणत विखेंनी हे आरोप व राजीनाम्याचा विषय खोडून काढला. त्यातही निलेश लंकेंना या प्रकरणात म्हणावा तसा आवाज उठवता आलेला नाही. धनंजय मुंडेंच्या प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी जसं हे प्रकरण शेवटपर्यंत तडीस नेलं तसं निलेश लंकेंना विखेंच्या राजीनाम्याचा विषय तडीस नेता येईल असं वाटत नाही. मुळात नगर जिल्ह्यात विखे विरोधकच बोटावर मोजण्याजोगे राहिले आहेत. त्यातही संगमनेरचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात विधानसभेत पराभूत झाल्यानंतर अज्ञातवासात गेल्यासारखे दिसत आहेत. त्यामुळे निलेश लंके या प्रकरणात सुरेश धस होतील ही शक्यताही नाही. विखेंच्या राजीनाम्याच्या प्रकरणात निलेश लंके हे आमदार सुरेश धस होतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.